करंजी येथील हॉटेल संकेतवर गुंडांचा हल्ला, घटनेमध्ये पाच जण गंभीर जखमी. हॉटेल व्यावसायिकांनी बंद ठेवून केला घटनेचा निषेध. आरोपींवर तात्काळ कारवाई करण्याची करंजी ग्रामस्थांची मागणी. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील नगर पाथर्डी महामार्गावरील हॉटेल संकेत येथे काल रात्री काही गुंडांनी हल्ला करून हॉटेल मालक राजेंद्र अकोलकर यांच्यासह इतर पाच जणांना गंभीर जखमी केले आहे. या हल्ल्याचा निषेध करून ग्रामस्थांनी व हॉटेल व्यावसायिकांनी आपले व्यवसाय संपूर्णपणे बंद ठेवून या घटनेचा निषेध केला आहे. तसेच या घटनेतील आरोपी गुंडांना तात्काळ अटक करण्याची मागणी देखील ग्रामस्थांनी केली आहे. नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी येथील हॉटेल संकेतवर काल रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास सलमान जमादार पठाण या गुंडाच्या सात ते आठ जणांच्या टोळीने हल्ला करून हॉटेल संकेतवर जोरदार दगडफेक केली. या हल्ल्यात हॉटेलचे मालक राजेंद्र अकोलकर, सचिन ओमकार पांडे, सोमनाथ अशोक अकोलकर, गणेश सुभाष अकोलकर व संकेत राजेंद्र अकोलकर हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना नगर येथील दवाखान्यात हलवण्यात आले असून त्यातील एका जखमीची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजत आहे. हॉटेल मालक राजेंद्र अकोलकर यांच्या डोळ्याला मोठी जखम झाली असून याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलमान पठाण या इसमावर करंजी घाटात लुटमार करणे, लहान मोठ्या चोऱ्या, मारामारी यांसारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल होऊनही तो राजरोसपणे हिंडत असल्याचे यावेळी ग्रामस्थांनी सांगितले आहे. आज सकाळीच संतप्त व्यावसायिकांनी व ग्रामस्थांनी गावात बंद ठेवून या गुन्हेगारास तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ही संपूर्ण मारहाणीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून या टोळीने करंजीच नव्हे तर इतर परिसरात देखील मोठा हैदोस घातला असून या टोळीचा म्होरक्या सलमान पठाण यास तडीपार करण्याची मागणी देखील यावेळी करंजी ग्रामस्थ व व्यावसायिकांनी केली आहे. आज सकाळी करंजी बसस्थानकावर करण्यात आलेल्या निषेध सभेत सुनील साखरे, विवेक मोरे, रफिक शेख, राजेंद्र जबाजी अकोलकर, राहुल अकोलकर, सखाराम क्षेत्रे, भाऊसाहेब क्षेत्रे, राजेंद्र क्षेत्रे, महादेव अकोलकर यांच्यासह अनेक मान्यवर हजर होते. यावेळी पाथर्डी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांनी आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे.
इथं कुठल्याही जाती धर्माचा विषय नाही, हा प्रवृत्तीचा विषय आहे. ही जी प्रवृत्ती आहे, व्यावसायिकाला वेठीला धरणं, व्यावसायिकाला मारहाण करणं, ते कारण कोणतंही असू द्या, कायदा हातात घेणं, कोणालाही कायदा हातात घ्यायची परवानगी नाही. आणि मारहाण ही एवढी जबरदस्त आहे की त्या राजेंद्र अकोलकरचा बिचाऱ्याचा डोळा गेलाय, एक जणाचं डोकं फुटलंय. आज जे व्हॉट्सअपला फोटो आपण पाहतो, अशा पद्धतीने जर जर दहशत निर्माण केली जाणार असेल तर याच्या विरुद्ध, ह्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि लढा दिला पाहिजे. जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचा जो हाफ मर्डरचा गुन्हा आहे तीनशे सात तीनशे सात दाखल झाला पाहिजे. जोपर्यंत त्या आरोपीवर तीनशे सात दाखल होत नाही तोपर्यंत या ठिकाणी याही पेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल.
रात्री दोन दोन वाजेपर्यंत हे पोरं स्टँडवर बसते, तिथून ते बघते कोणाकडे किती ऐवज आहे आणि घाटात जाऊन हे लुटमार करते. हे करंजीचं नाव या ठिकाणी बदनाम होतंय. हे सगळ्या गावकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे का यांच्यावर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे.
प्रतिनिधी अशोक मोरे, करंजी, अहिल्यानगर.